काय बैठक होती आणि काय उद्देश होता सगळा? तुमचं नाव सांगा सुरुवातीला, मग सुरू करा.
आज मी मनोज खरे, धाराशिव. आदरणीय अण्णासाहेब हजारे यांनी नव्याने लोक आंदोलन न्यास या संघटनेची गेल्या महिन्यात बांधणी चालू केली आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे. आजची जी बैठक होती ती कार्यकारिणी जिल्ह्याची जाहीर करायची आहे, त्याच्यासाठी बैठक घेतलेली आहे.
हं.
त्याच्यामध्ये पुढील काम असं असणार आहे की जिल्ह्याच्या तालुक्याच्या खेड म्हणजे खेडेगावापर्यंत लोकजनजागृती करून आपणाला सामाजिक सेवेत कार्य करणारे ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार याच्याविरुद्ध लढा उभा करायचा आहे. आणि लढा उभा करण्यासाठी आपणाकडे म्हणजे सर्वसामान्य जनता ही नव्वद टक्के चांगली आहे, पाच टक्के फक्त लुटारू जनता आहे. त्याच्या त्यांच्या विरोधात आपणाला काम करण्यासाठी लोकजनजागृती करून लोक आंदोलन उभा करायचं आहे. याच्यासाठी ही आजची बैठक होती.
जनता लुटारू आहे का नेते लुटारू? तुम्ही आता जनता लुटारू म्हणले, जनता कशी काय?
पाच टक्के जनता अशी आहे की त्याच्यामध्ये काही अधिकारी आहेत, काही पुढारी आणि काही गुत्तेदार.
हं. हं. हं.
हे पाच टक्के जनतेमधलेच लोक आहेत.
हं.
हे काय करतात, पंच्याण्णव टक्के लोकांची लूट करतात.
हं.
तर ह्यांना लूट करण्यापासून, चुकीचे गोष्टी करण्यापासून रोखण्यासाठी जनता ही रस्त्यावर आली पाहिजे, त्या उद्देशाने लोक आंदोलन न्यास ही संघटना अण्णांनी उभा केलेली आहे. लोकजनजागृती केली तरच हे सर्व थांबेल, ठिकाणावर येतील आणि जनता मालक आहे हा महत्त्वाचा उद्देश या संघटनेतून देऊन जनतेला रस्त्यावर उतरावायचे. बाकीचे सगळे हे आपले अधिकारी असतील, पुढारी असतील किंवा कोणते नेते असतील, ते आपले हे आहेत, नोकर आहेत, तर आपण त्यांना सेवक या नात्यानं ठेवलं पाहिजे. त्या पद्धतीनं आपल्याला काम करायचे आहे आणि त्या पद्धतीनं काम करत असतानाच लोक जनजागृती होणार आहे. जनतेला रस्त्यावर त्यांचे अधिकार आपणाला म्हणजे जागृत करून द्यायचे आहेत.
कशा प्रकारची जनजागृती करणार, काय प्रोग्राम असणार आहे तुमचा?
आपला इथून पुढे प्रोग्राम असा असणार आहे की सार्वजनिक विषय, आता थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आपला शेतीविषय असेल, आपणाला आता आम्ही थोड्याच दिवसामध्ये निवेदन देणार आहोत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना की हमी भाव एकतर कमी आहे, पण तरी पण जो हमी भाव आहे त्या भावात तरी सगळीकडं खरेदी झाली पाहिजे. म्हणजे सर्वसामान्यचे सर्वांचे जे विषय असतील अशा विषयामधून आम्ही प्रत्येक कामात लक्ष घालणार आहोत. जे पण सार्वजनिक विषय आहेत त्या कामात आम्ही ते कामं घेऊन पुढे जाणार आहोत.
अण्णांची आपली कधी भेट झाली आणि काय आपल्याला मार्गदर्शन केलं अण्णांनी?
अण्णाची आत्ता कालच्या जानेवारीच्या पाच तारखेलाच माझे अण्णांच्या उपस्थितीतच जिल्हाध्यक्ष नियुक्तीपदाची मला पत्र मिळालेलं आहे. अण्णाच्या भेट ज्यावेळेस त्यांचा कार्यक्रम असेल त्यावेळेस आम्ही जातो त्या ठिकाणी. आणि कालच्या म्हणजे आज महिना झालं एक महिना झाला बरोबर मला जिल्हाध्यक्षपद मिळून, त्यावेळेस अण्णांच्या बैठकीत गेलो होतो आणि अण्णांनी सांगितले की जास्तीत जास्त आपण कसं आपल्या शब्दाला वजन राहील त्या पद्धतीनं काम करा. अण्णा एवढा माझ्या एवढा त्याग करू नका तुम्ही, मी भरपूर त्याग केला आहे त्या पद्धतीनं करू नका, पण थोडं थोडं तर त्या एरियात काम करा आणि ते काम करण्यासाठी स्वतःला डाग लागू देऊ नका. अण्णांनी अण्णाचं सध्या नव्वद वर्ष चालू आहे तरी पण अण्णाला एक डाग नाही. अण्णावर जे काही बोलतात करतात ते चुकीचं आहे. ते स्वतः काही काम करत नाहीत, स्वतःच्या घरापुढचं पण नीट काम करा असं म्हणण्याची त्यांची हिंमत नसते. परंतु आणि अण्णांनी सांगितलेलं पण आहे की मी तुम्हाला कुठपर्यंत पुरणार आहे, प्रत्येक ठिकाणी अण्णा उभा राहिले पाहिजे. त्या पद्धतीनं आपणाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात अण्णा उभा करायचे आहे.
अण्णाच्या संघटनेवर नेहमी टीका होते की कार्यकर्त्याचा किंवा तुमच्या यातला मान ठेवला जात नाही, अण्णा चिडचिड करतात. नेमकं काय काय नेमकं अण्णाच्या बाबतीत असं बाहेर येते?
काका साहेब एक मिनिट. तसं तर नाही काय, अण्णा चिडचिड जर चुकीची गोष्ट असेल तरच होती, शक्यतो नाहीत तसं. म्हणजे मी तर बघितलेलं नाही अण्णा चिडचिड करतात. मी त्यांच्यापाशी म्हणजे तीन चार वेळेस जा गेलोय असं समोरासमोर बोललेलो आहे. अण्णा चिडचिड कधी करत नाहीत. अण्णा फक्त एवढं म्हणजे सांगतात की उलट मी जर तक्रार केली एखादी की काम होत नाही तर बरेचसे, मग अण्णा सांगतात की एकटे एकटे काम करू नका, जास्तीत जास्त लोकांचे विषय गाऊन घेऊन काम करा आणि संघटने न मिळून काम करा, त्यावेळेस आपलं काम पुढे जातं आहे. आता सध्या म्हणजे सरकार असेल किंवा अधिकारी असेल हे निबर म्हणजे गेंड्याची कातडी झालेली आहे त्यांची, ती एकट्या दुकट्या माणसाला ते सहज शक्य नाही. तर ते जास्तीत जास्त संघटनेनं काम केलं तर सगळं काही ठिकाणावर येईल.
हिरबा गाडवेसारख्या कार्यकर्त्याचा सुद्धा अवमान झाला होता, अशीच काही चर्चा आहे त्यांच्या, म्हणजे ते आता आहेत नाही पण
आता त्यांच्या म्हणजे काय झालं तर काय नाही म्हणजे तेवढ्या गोष्टी माझ्यापर्यंत नाहीत, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलणं म्हणजे काय योग्य नाही. पण मला अनुभव आलेले अण्णा तसे काहीच नाही, अण्णा प्रेमानंच सांगतात. एखाद्या गोष्टीत काहीतरी त्यांच्या विरोधात कोणाचं तरी कोणाच्या तरी काहीतरी असं आगळं वेगळं जातं इकडून तिकडून, त्यावेळेस त्यांच्या नजरेत काहीतरी ते चुकीचं झालं असेल, असं आल्यानंतर ना ते तसं घडलेलं असेल.
अण्णाच्या दिल्लीच्या उपोषणात केजरीवाल होते, मुख्यमंत्री झाले, ते अण्णाला विसरले. आता तुम्ही जिल्हाध्यक्ष झालात, आमदार होणार की पुन्हा विसरून अण्णाला जाणार?
नाही तसं तर कोणी जर स्वप्न ठेवून काम करत असेल तर ते उपयोगाचंच नाही आणि त्यांचं ते सफल पण होत होणार नाही. एखाद्याचं होऊ शकतंय. अण्णाला पहिल्यापासूनच असं सांगायचं की बाहेर राहून काम करा. आता मी ज्यावेळेस आम्ही ज्यावेळेस सभासद फॉर्म पण भरून घेतो त्याच्यामध्ये असं स्पष्ट आहे की कुठल्याही पक्षाचं मी काम करणार नाही, कुठल्या पक्षाच्या स्टेजवरून किंवा आपलं भाषणं करणार नाही, देणार नाही, हे आधी लिहून घेतलं जातं. आणि पक्षाचं तर तुम्ही बघता, पक्षाची ती लेवल राहिलेली नाही. कुठलाच पक्ष काय कुठल्या थराला गेला ते जेवढं तुम्ही ह्या ठिकाणी काम करचाल तेवढा तुम्हाला स्वाभिमान अभिमान मिळणार आहे. आणि तुम्ही जर कोणाच्या पक्षाचं काम करत असाल तर ते त्या ठिकाणी तुम्हाला तात्पुरतीच किंमत असते पाच दिवस. पण ह्या ठिकाणी जर तुम्ही स्वच्छ मनानं सरळ मनानं जर काम करत राहिलो तर तुम्हाला म्हणजे साधा बी माणूस असला तर मी मी म्हणणारे तुम्हाला चोर कर करतात. म्हणजे सगळेच अधिकारी असे आहेत, सगळेच पुढारी असे आहेत असं माझं म्हणणं नाही, पण जास्तीत जास्त संख्या अशी आहे चुकीचे लोक असणार.
सदस्य नोंदणी कशी राहणार आहे?
सदस्य नोंदणी आपला फॉर्म आहे एक. आपण जे पण कार्यकर्ते भेटतील आता ह्याच्यानंतर ज्यांना पण पद द्यायचे त्यांचे सभासद फॉर्म ह्या पद्धतीचे आहेत, ते भरून घेणार आपण. या पद्धतीचे फॉर्म आहेत आपला सभासद फॉर्म.
हं.
या पद्धतीने त्यांची संपूर्ण माहिती आणि त्यांना त्याचे प्रतिज्ञापत्र आहे, त्या पद्धतीचे प्रतिज्ञापत्र असणार. धन्यवाद.